नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत दोन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत केमि कमी दर आहेत चार हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत पाच हजार रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत केमि कमी दर आहेत चार हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार आठशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी केमि दर आहेत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार चारशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण राईत सात हजार शंभर रुपये पुढील पीक आहे तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार रुपये आणि सर्वसाधारण राईत सहा हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे भुईमूग शेंगा कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत पाच हजार आठशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार शंभर रुपये त्रेवते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज रो पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा सर्व पिकांचे बाजारभाव दररोज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा धन्यवाद